श्री गणेशाय नमः. तर हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश म्हणजेच गणपती यांच्या जन्माचा उत्सव साजरा करण्यात येतो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघी गणेश जयंती किंवा माघ विनायक चतुर्थी असेही म्हणतात. यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या रोजी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. या आता बघूया गणेश जयंतीचा शुभ मुहूर्त. तर हिंदू पंचांगानुसार माघी गणेश चतुर्थी शनिवारी एक फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ही तिथी दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. गणेश जयंती गणेश पूजा शुभ मुहूर्त. तर गणेश पूजा शुभ मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटं ते एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत. तर एक तास सत्तावन्न मिनिटांचा कालावधी गणेश पूजेसाठी आहे. तर या दिवसासाठी निषिद्ध चंद्रदर्शन वेळ म्हणजे या वेळेत चुकूनही चंद्राकडे आपण पाहू नये. तर का गणेश जयंतीच्या दिवशी चंद्राकडे पाहण्यास मनाई आहे. या दिवशी निर्धारित कालावधीत चंद्र दिसल्याने चोरीचा आळ येतो असेही मानले जाते. त्यामुळे या दिवशी सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटं ते रात्री नऊ वाजून एक मिनिटांपर्यंत चंद्र पाहू नये. निषिद्ध कालावधी आहे बारा तास आठ मिनिटे. तर या गणेश जयंतीला भद्राचे सावट देखील आहे. तर गणेश जयंतीच्या दिवशी भद्राची सावली रात्री दहा वाजून सव्वीस वा मिनिटांनी दिसेल, जी दोन फेब्रुवारीला सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत असेल. आता गणेश जयंतीच्या दिवशी गणेश पूजन विधी काय करावी ते बघूया. तर मूर्ती स्थापनेची तयारी. माघी गणेश जयंतीच्या दिवशी घरात स्वच्छता केली जाते आणि सजावटही केली जाते. गणेशाची मूर्ती स्थापना केली जाते. घरातील प्रमुख स्थळी श्री गणेशाची मूर्ती स्थापित केली जाते. पूजन सामग्री तर गणेश मूर्तीस फुलं, धूप, दीप, तुळशीपत्र, दुर्वा, नैवेद्य असे अर्पण केले जाते व ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप केला जातो. गणेशाची आरती केली जाते आणि त्यानंतर मोदकाचा प्रसाद दिला जातो. तर या गणेश जयंतीला गणपती बाप्पाची कोणती सेवा करावी ते बघूया. तर गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांसमोर गणेश स्तोत्र, गणपती स्तोत्र किंवा गणेश चालिसा, गणपती अथर्वशीर्ष अवश्य म्हणावे व गणपती बाप्पांचा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप नक्की करावे व गणपती बाप्पांचे नामस्मरण करावे. अशाच अधिक सण, व्रत, उत्सव याबद्दलच्या उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.